Padmini Kolhapure आणि सचिन खेडेकर अभिनीत चिमणी पाखरं हा चित्रपट नक्कीच तुम्हाला आठवत असेल. दोन हजार एक साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांची पसंतीची पावती मिळाली होती. पद्मिनी कोल्हापुरे आणि सचिन खेडेकर यांच्यासह बाळ धुरी, विजय चव्हाण, लक्ष्मीकांत बेर्डे, तुषार दळवी यासारख्या कलाकारांनी चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका बजावल्या होत्या. या कलाकारांसोबत चार बालकलाकार चित्रपटात झळकले होते. bharti chate, avinash chate, meghna chate आणि निहार शेंबेकर या बालकलाकारांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. या मुलांपैकी bharti chate हिनं चित्रपटात थोरल्या मुलीची भूमिका वठवली होती. मात्र सुंदर अभिनय करून सुद्धा भारती पुढे कुठेच दिसली नाही. चिमणी पाखरं प्रदर्शित होऊन आता जवळजवळ चोवीस वर्षांचा काळ लोटला. चिमणी पाखरंचं दिग्दर्शन महेश कोठारे यांनी केलं होतं, तर प्रख्यात चाटे कोचिंग क्लासेसचे मालक मच्छिंद्र चाटे या सिनेमाचे निर्माते होते. bharti chate ही मच्छिंद्र चाटे यांचीच कन्या आहे. चिमणी पाखरं हा भारतीने अभिनय केलेला तिचा पहिलाच चित्रपट होता. यानंतर ती चित्रपटात दिसलीच नाही, पण ती कलाक्षेत्रातच ॲक्टिव्ह आहे बरं का. भारती चाटेनं आपले पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर तिने लंडनमध्ये इंटरनॅशनल बिझनेसमधून एम बी ए केले आहे. मॅनेजिंग प्रोडक्शन, चित्रपट दिग्दर्शन, स्टोरी टेलिंग या विषयात तब्बल नऊ वर्षांचा तिचा दांडगा अनुभव आहे. सुरुवातीला तिनं माय मराठी या स्टेज शोची धुरा सांभाळली होती. कोठारे व्हिजनमध्ये तिनं एक वर्ष असिस्टंट डायरेक्टर म्हणूनही काम पाहिलं आहे. भारती आता विवाहित असून एका गोंडस मुलीची आई आहे. आशिष नाटेकर हे तिच्या नवऱ्याचे नाव असून सायशा असं तिच्या मुलीचं नाव आहे. लग्नानंतर भारतीनं तू का पाटील आणि मेनका उर्वशी या चित्रपटांची सहनिर्मिती केली आहे. भारती आणि आशिष यांनी त्यांच्या मुलीच्या नावावर सायशा इंटिग्रेटेड कम्युनिकेशन नावानं स्वतःची निर्मिती संस्था सुरू केली आहे.